नमस्कार मित्रांनो. अ, Accentureमध्ये काही भरपूर अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर आपल्याबरोबर शेअर करायच्या आहेत. त्याच्यामध्ये इंटर्न असतील किंवा असोसिएट असतील, त्या सर्वांबद्दलची माहिती आपल्याला द्यायची आहे. आणि याच्यासाठी सगळ्यात चांगला मार्ग जो असतो तो एकतर Accentureची वेबसाईट असू शकते किंवा Accentureचे जे LinkedIn pages आहेत जॉब्सचे, त्याच्याबद्दल आपण त्याच्यावरून आपण माहिती घेऊ शकतो. ते हे सुरू करायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरीचशी मंडळी फक्त बघतात पण लाईक किंवा कॉमेंट किंवा शेअर किंवा सबस्क्राईब करत नाहीत, तर अवश्य करा. हे माझं लिंक्डइन पेज आहे बेसिकली. आता याच्यामध्ये मी जेव्हा Accenture Accentureमध्ये जेव्हा मी इंडियामध्ये सर्च करतो तेव्हा मला जवळजवळ मी जर सगळे फिल्टर रिसेट केले तर सत्तावीस हजारपेक्षा जास्त रिझल्ट्स मला मिळतात. ते मी कसं केलं पहिल्यापासून दाखवतो. हे होमपेज आहे. होमपेजमध्ये जेव्हा आपण जॉब्समध्ये जातो, होमपेजमध्ये जॉब्समध्ये गेल्यानंतर मी इकडे Accenture क्लिक Accenture click केल्यानंतर सत्तावीस हजार प्ल प्लस रिझल्ट्स आले आपल्याला इंडियासाठी. आता याच्यामध्ये मला डेट पोस्टेड जे आहेत स्क्रीन करायचं आपल्याला, पास्ट वीकमध्ये लेटेस्ट जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. त्यानंतर एक्सपिरियन्स लेवल जो आहे तो इंटर्नशिप आणि एंट्री लेवल ठेवूया, म्हणजे जी मुलं आत्ता जॉब बघतायत त्यांच्यासाठी बरं होईल ते. त्यानंतर कंपनीमध्ये Accentureमध्ये जे काही असतील रिलेटेड सगळे रिमोट वर्क हे सगळे ऑप्शन ओपन ठेवूया आपण. Easy apply all filters. तर आपण जे हे केले होते एक्सपिरियन्स जो आहे internship, entry level, date posted, correct, याच्यामध्ये नऊ हजारापेक्षा जास्त रिझल्ट्स आपल्याला दिसत आहेत. तर याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे एनी टाईम नको आहे आपल्याला, पास्ट वीक हवं आहे. एक हजारापेक्षा जास्त रिझल्ट्स आपल्याला पास्ट वीकमध्ये गेल्या आठवड्यामध्ये Accentureनी एंट्री आणि असोसिएट लेवलसाठी जवळजवळ एक हजारापेक्षा जास्त वॅकन्सीज ओपन केलेल्या आहेत. उदाहरणार्थ S S N C G N tech strategy and advisory security G R C analyst Gurgaon, four days ago eleven people have clicked. याच्याबद्दलची माहिती तुम्हाला हे जर स्क्रॉल तुम्ही केलं तर आपल्याला cyber defence consultant, years of experience six to nine. याच्यामध्ये अजून जर आपल्याला फाईन ट्यून करायचं असेल तर आपलं एंट्री लेवल ठीक आहे, risk and compliance new associate हे जर आपण क्लिक केलं, चेन्नई तमिळनाडू, सहा दिवसापूर्वी त्यांनी हा लॉ प पब्लिश केलेला आहे. हे years of experience zero to one year, any graduation, audit risk management, about Accenture. इथे जेव्हा तुम्ही अप्लाय करता, अप्लाय जेव्हा क्लिक कराल, याच्यामध्ये बघा ऑनसाईट आणि फुल टाईम या दोन्ही अपॉ ही अपॉर्च्युनिटी ऑनसाईट आणि फुल टाईम आहे. जेव्हा आपण अप्लाय करतो क्लिक, तेव्हा तुमची जी रिझ्युमे तुम्हाला दोन ऑप्शन मिळू शकतात. एक तर कंप्लीट डेटा तुम्ही मॅन्युअली फील करू शकता किंवा तुमच्या रिझ्युमे जो आहे लिंक्डइनवरचा तो तिकडे डायरेक्टली पॉप्युलेट केला जाऊ शकतो. तर अशा या ज्या संधी आहेत त्याचा अवश्य तुम्ही फायदा घ्या. याच्यामध्ये सर्च बेसिकली रेडीमेड अपॉर्च्युनिटीज आपल्याबरोबर शेअर करणं ही गोष्ट असते, पण त्याचबरोबर लिंक्डइनसारख्या सोशल प्लॅटफॉर्मवर जर एवढी चांगली माहिती आपल्याला मिळू शकत असेल तर ती आपल्याला नक्की सर्च करता आली पाहिजे. त्यानंतर दुसरा तिसरा पर्याय आपण बघूया, customer service new associate, Navi Mumbai.
Six days ago seven people clicked apply. याच्यामध्ये language translation, customer service, any graduation, years of experience zero to one, language ability Bang Bengali. त्याच्यामध्ये what would you do, तुमचा के आर ए पण त्यांनी दिलेला आहे. तर अशा प्रकारच्या संधी ज्या आहेत तो तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. या स्पेसिफिक केसमध्ये त्यांना बंगला बंगाली हवी आहे, दुसऱ्या एखाद्या केसमध्ये मराठी पण असू शकते, त्यामुळे आपल्याला सर्च करत राहावं लागेल. त्यानंतरची बिझनेस ॲडवायझरी अनालिस्ट सहा दिवसापूर्वी पोस्ट झालेली आहे, दहा लोकांनी अप्लाय केला आहे, म्हणजे खूप कमी लोकांनी अप्लाय केला असं त्याचा अर्थ होतो. थ्री टू फाईव्ह इयर्स अनुभव त्यांचा हवा आहे. Trust and safety new associate, Navi Mumbai again. ह्याच्यामध्ये झिरो टू वन एका वर्षाचा किंवा त्याच्यापेक्षा तुम्हाला अनुभव नसेल तरी पण चालू शकेल. युजर जनरेटेड कंटेंट मॉडरेशन हा हा जॉब आहे. इंग्लिश डोमेस्टिक प्रोफेशन असला पाहिजे आपण. तुम्हाला काय करावं लागेल याची डिटेल्स आणि what would you do याच्यामध्ये दिलेले आहेत. Review content, investigate and apply client policies, escalate, resolve in issues वगैरे वगैरे. आता Accentureमध्ये ऑब्व्हियसली तुम्हाला जॉब जेव्हा मिळतो तेव्हा त्याचा त्या ब्रँडचा तुम्हाला नक्कीच फायदा पुढे पण त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला पुढे पण होणार आहे, त्यामुळे त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि त्यानंतर पुढची कस्टमर सर्व्हिस न्यू असोसिएट जर बघायचं झाला, अगेन न्यू नवी मुंबई आहे. याच्यामध्ये पण language translation, customer service Bengali आहे. Customer G N industry risk and compliance new associate जर आपण पाहिला गुरगाव, याच्यामध्ये risk and compliance, operation audit and compliance zero to one years. अशा प्रकारच्या संधी ज्या आहेत आपल्याला तिकडे सर्च केल्याशिवाय कळणार नाहीत आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला नक्की शंभर टक्क्याचा फायदा होईल. ही मी तुम्हाला फक्त Accentureचं सांगितलं. याचबरोबर तुम्ही जर दुसऱ्या कंपन्याच्यामध्ये सर्च केल्या, फॉर एक्झाम्पल इन्फोसिस जर सर्च केली आपण, इन्फोसिसच्या सर्चमध्ये पण आपल्याला भर तीनशेपेक्षा जास्त रिझल्ट्स आपल्याला मिळत आहेत पास्ट वीकमध्ये आणि एक्सपिरियन्स लेवल लेवल हा असोसिएट आहे. I T consulting consulting cyber security, Infosys B P M, hiring for voice based service desk Pune. हे जर आपण पाहिलं, याच्यामध्ये सहा दिवसापूर्वी पब्लिश झालेलं आहे, शंभर लोकांनी अप्लाय केलेलं आहे. Service international voice process, you are hiring, तुम्ही open role, zero to one years of experience. त्यानंतर वर्क फ्रॉम होम शंभर टक्के, वर्क फ्रॉम ऑफिस आहे हे, W F O. Excellent communication, need to work on U S shift timings, need to complete specific dedicated training programs set by the clients, twenty four by seven flexible shifts वगैरे वगैरे, एनी ग्रॅज्युएट. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्च केल्यानंतर नक्की तुम्हाला माहिती मिळेल आणि त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. अप्लाय करा. बेसिकली अप्लाय केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती ऑब्व्हियसली तुम्हाला सांगितली जाईल आणि मग तुम्ही पुढच्या सगळ्या डिटेल जे आहेत ते फॉलो करू शकाल. धन्यवाद.